Kolhapur आतील छत्रपती शिवाजी पेठेच्या वतीनं दरवर्षी फेब्रुवारी महिन्यातील पारंपरिक तिथीप्रमाणे शिवजयंती उत्सव विविध उपक्रमांनी साजरा होतो. यंदा 15 फेब्रुवारीला शिवमूर्तीचं आगमन होणार असून त्यानंतर 20 फेब्रुवारीपर्यंत विविध उपक्रम होणार आहेत. त्यामध्ये शाहीर दिलीप सावंत यांच्या पोवाड्याचा कार्यक्रम, आरोग्य शिबिर, व्याख्यान, सोंगी भजन, पुरस्कार वितरण, छावा चित्रपट प्रदर्शन, शिवजन्मकाळ सोहळा आणि मिरवणुकीचा समावेश आहे, असं सुजित चव्हाण, राहुल इंगवले आणि महेश जाधव यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. Kolhapur आतील शिवाजी तरुण मंडळाच्या वतीनं 1933 पासून वस्ताद दिनकर शिंदे यांच्या पुढाकारातून शिवजयंती उत्सवाला सुरुवात झाली. यंदा उभा मारुती चौकात 60 बाय 40 फुटाच्या शिवकालीन किल्ल्याची प्रतिकृती उभारण्यात आली आहे. 15 फेब्रुवारीला मिरवणुकीनं शिवमूर्तीचं आगमन होणार आहे. 16 फेब्रुवारीला शिवशाहीर दिलीप सावंत यांचा शाहीर पोवाड्याचा कार्यक्रम संध्याकाळी 7 वाजता होणार आहे. 17 फेब्रुवारी सकाळी 7 वाजता शिवाजी मंदिरात आरोग्य शिबिर, तर सायंकाळी 7 वाजता शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर VN Shinde यांचं छत्रपती शिवाजी महाराज एक प्रेरणास्थान या विषयावर व्याख्यान होणार आहे. रात्री 9 वाजता मरगाई दत्तपंथी सोंगी भजनाचा कार्यक्रम. 18 फेब्रुवारीला संध्याकाळी 7 वाजता फुटबॉलपटू पृथ्वी गायकवाड, पोलीस निरीक्षक दीपाली जाधव, पत्रकार भारत चव्हाण, फ्लाइंग ऑफिसर ऋषिकेश इंगवले, नेमबाज शिवतेज खराडे, स्केटिंगपटू स्मित पार्टे यांचा छत्रपती शिवाजी पेठ भूषण पुरस्कारानं सन्मान होणार आहे. रात्री 9 वाजता छावा चित्रपट दाखवला जाणार आहे. 19 फेब्रुवारीला सकाळी शिवजन्मकाळ सोहळा तर दुपारी शिवप्रतिमेची मिरवणूक निघणार आहे. खासदार शाहू महाराज, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार राजेश क्षीरसागर, नामदार चंद्रकांतदादा पाटील, हसन मुश्रीफ, खासदार dhananjay mahadik, आमदार अमल mahadik, जयश्री जाधव यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत मिरवणूक होणार आहे. 20 फेब्रुवारीला रात्री मराठी भावभक्तिगीतं आणि मराठमोळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलंय. तसंच रात्री भव्य आतषबाजीद्वारे कार्यक्रमाची सांगता होणार असल्याचं सुजित चव्हाण, राहुल इंगवले आणि महेश जाधव यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी रवींद्र साळोखे, अजित खराडे, कॉम्रेड चंद्रकांत यादव, माजी नगरसेवक सचिन चव्हाण, लाला गायकवाड, संग्राम जरग, श्रीकांत भोसले, चंद्रकांत सूर्यवंशी, शिवाजी जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. दरम्यान प्रल्हाद चव्हाण फाउंडेशनच्या वतीनं 700 टी शर्टचं अनावरण करण्यात आलं.